नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहे जे आपलं महाडीबीटी फार्मर लॉगिन आहे, यामध्ये आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर OTP येतो पण लॉग इन होत नाही. तर अशा वेळेस काय करायचं, कारण आता 14 तारीख दिलेली आहे पंपांसाठी. तर लॉग इन कसं करायचं, सोपं आहे एकदम. वापरकर्ता IDवर जा. या ठिकाणी वापरकर्ता ID नसेल तर वापरकर्ता ID reset करा, म्हणजेच युजर नेम रिसेट करा. वापरकर्ता नाव विसरलात यावर क्लिक करा. अर्जदाराचे पूर्ण नाव टाका, जे आधार नंबरवर असेल ते. मोबाईल नंबर टाका, जन्मतारीख टाका, कॅप्चा कोड जो असेल तो इथे टाका आणि वापरकर्ता मिळवा यावर क्लिक करा. वापरकर्ता मिळवा यानंतर वापरकर्ता मिळवानंतर हा टेक्स्ट मॅसेज येईल मोबाईलवर, रजिस्टर मोबाईल नंबरवर. त्यानंतर रजिस्टर नंबरवर रजिस्टर मोबाईल नंबरवर वापरकर्ता नाव युजर नेम आल्यानंतर परत आपल्या लॉग इन पेजकडे जा, लॉग इनवर जा, इथं क्लिक करा. जो टेक्स्ट मॅसेजमध्ये युजर नेम आला आहे तो इथे टाका आणि आता पासवर्ड तर आपल्याला विसरलेलाच असणार, तर पासवर्ड विसरला यावर क्लिक करा. आता आपल्याकडे युजर नेम आहे पण पासवर्ड नाही, तर त्यासाठी आपण पासवर्ड रिसेट करून घेऊ. वापरकर्त्याचे नाव, OTP येईल. OTP मोबाईलवर आल्यानंतर OTP इथे टाका आणि नवीन पासवर्ड रिसेट करा. नवीन कॅप्चा टाका, पासवर्ड रिसेट होईल. मग लॉग इनवर जा. लॉग इनवर जाऊन वापरकर्ता नाव घ्या, वापरकर्ता ID, हा युजर नेम आहे आपल्याकडे, पासवर्ड रिसेट केला आहे, कॅप्चा टाका आणि लॉग इन करा. धन्यवाद.